वसमत तालुक्यातील मौजे बोराळा ह्या गावचे ग्रामसेवक आझादे धोंडीबा किसन यांची बदली करण्याची मागणी Republican party of India ए महिला तालुका अध्यक्षा वसमत लताबाई ढेंबरे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद हिंगोली, वसमत येथे आले असता दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी ग्रामसेवक आझादे यांच्या निलंबनाची मागणी निवेदनाद्वारे केली. Jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
बाई भारत ढेंबरे, राहणार बोराळा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी ग्रामसेवक आझादे याच्या नावाची तक्रार एक दीड महिना झालं दिली, तरी गट विकास अधिकारी हे याने कोणतीच दखल नाही घेतली आणखीन. आणि यापूर्वी एक महिन्याखाली CEO madam आले तर त्याच्याकडे तक्रार दिली ती मी आणि आताही CEO madam आल्या, त्याच्याकडे तक्रार दिली. आता CEO madam या धोंडबा आझादे याच्यावर काय प्रक्रिया करतात याला म्हणजे माझे 10 मुद्दे आहेत. हे 10 मुद्द्याची मला चौकशी करून दिली पाहिजे. चौकशी आहे ना काळजीपूर्वक केली पाहिजे आणि अन्यथा
तक्रारीमध्ये काय नमूद केले तुम्ही? काय मागणी?
ते ना म्हणजे परीक्षा दिली की नाही, कॅम्प्युटर केले की नाही, महिला ग्रामसभा घेतली की नाही, या असे माझे सगळे 10 मुद्दे म्हणजे असे आहेत, मुद्दे आहेत. तर ते 10 मुद्द्याचा मला आहे ना 10 मुद्द्यावर आहे ना ते चौकशी कोण नेमिणार ते नेमवा आणि मला काळजीपूर्वक आहे ना चौकशी करून द्यावा, नाही तर अन्यथा मी आयत्या मध्ये शेकडो महिला घेऊन मी आंदोलन करणार आहे. लताबाई ढेंबरे.